नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मार्गशिर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पाच तारखेला मार्गशिर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. तर मार्गशिर्ष महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. मार्गशिर्ष महिना हा संपूर्ण महिना मा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळेच तिच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर मार्गशिर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्याला या ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. तसेच प्रत्येक गुरुवारी देवीला आपल्याला हे नैवेद्य देखील दाखवायचे आहे. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि कोणता नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशिर्ष महिन्याच्या गुरुवारी किंवा इतर गुरुवारी देखील आपल्याला डोक्यावरून, स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊ नये. तसेच या महिन्यामध्ये मांसाहार देखील करू नये. त्यासोबतच गुरुवारी फरशी पुसू नये. तर फक्त ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत तर तीच जागा आपल्याला पुसायची आहे. यासोबतच या दिवशी आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आपल्याला आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला जितकं काही करता येईल तितकं आपल्याला मुख्य दरवाजाला करायचं आहे. झेंडूच्या फुलांचं आणि आंब्यांच्या पानांचं तोरण देखील आपल्याला लावायचं आहे. यासोबतच रांगोळी देखील काढायची आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे तिच्या स्वागतासाठी आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजापासून ते आपली पूजा मांडणी आपण करणार आहोत तर तिथपर्यंत आपल्याला कुंकवाने लक्ष्मीची पावलांचे ठसे आपल्याला काढायचे आहेत. तर यासाठी कुंकू ओलं करून घ्यायचे आहे आणि यानेच आपल्याला कुंकवाने, ओल्या कुंकवाने आपल्याला लक्ष्मीची पावलंही काढायची आहेत. तर आपल्या मुख्य दरवाजापासून ते आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केलेली आहे तर त्या तिथपर्यंत आपल्याला हे ठसे काढायचे आहे आणि या ठस्यांवरती या लक्ष्मीच्या पावलांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा देखील करायची आहे. त्यानंतर आपण ज्यावेळी घराच्या बाहेर जाताना तिथे आपली डावी बाजू आणि घरामध्ये आपण जेव्हा बाहेरून प्रवेश करत असतो तेव्हा आपली उजवी बाजू, तर या ठिकाणी आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या चारही गुरुवारी, मार्गशिर्ष महिन्यातील चारही गुरुवारी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर बघा, असे म्हटले जाते की माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सात वेळा दिवसभरामध्ये येत असते आणि त्यामुळे हा दिवा आपल्याला तिच्या स्वागतासाठी लावायचा आहे. जेव्हाही तुम्ही मांडणी कराल तेव्हा हे तुम्ही करा. म्हणजे तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली तरीही तुम्ही सकाळी करू शकता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी केली तर संध्याकाळी देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक देखील काढायचा आहे. या काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, स्वस्तिक हा मांगल्याचा आणि शुभतेचा प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला कुंकू कुंकवाने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. तर जो आपला मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराच्या तिथे देखील एक देवघराच्या मागच्या भिंतीवर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक तिजोरीच्या ठिकाणी काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या किचन ओट्याच्या तिथे देखील गॅसच्या मागच्या बाजूने मागच्या भिंतीला आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एक स्वस्तिक आपल्याला आपण जी गुरुवारची मार्गशिर्ष महिन्यातील पूजा मांडणी करणार आहोत तर तिथे चौरंगाच्या खाली फरशीवर आपल्याला हा एक स्वस्तिक काढायचा आहे. तर स्वस्तिक काढताना स्वस्तिकमध्ये आपल्याला चार टिंब देखील द्यायचे आहे आणि दोन्ही बाजूनी दोन दोन रेषा देखील ओढायच्या आहे. प्रत्येक ठिकाणचा स्वस्तिक याचप्रमाणे आपल्याला काढायचा आहे. तर यामुळे आपल्याला यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि मार्गशिर्ष महिना हा खूप खूप महत्त्वाचा आहे. आणि तसेच या दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये एखादी जर स्त्री आली तर तिला काहीतरी खायला द्या, तिला तसंच जाऊ देऊ नका. तसेच या चारही गुरुवारी माता लक्ष्मीला नैवेद्य काय अर्पण करावे तर बघा, माता लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. तर खीर तुम्ही रव्याची खीर करू शकता किंवा मखाण्याची खीर करू शकता, शेवयांची खीर करू शकता. तर बघा, मखाने देखील दे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे तुम्ही मखाण्याची देखील श्री खीर करू शकता. तर अवश्य मार्गशिर्ष महिन्यातील या पहिल्या गुरुवारी तुम्ही या सेवा करा. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपाशीर्वाद कायम तुमच्या घरावर राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.